श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे पंचवीस जानेवारी आणि उद्या आलेली आहे रथसप्तमी. तर रथसप्तमीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बघा, निसर्गाला देव मानलं गेलं आहे. मकर संक्रांतीच्या सणापासून बघा सुरू जे होतं हळदी कुंकाचे कार्यक्रम, तर ते रथसप्तमीपर्यंत सुरू असतात. रथसप्तमी ही भगवान सूर्यदेवांना समर्पित असते. या काळात भगवान सूर्यदेव हे सात पांढऱ्या घोड्यांवर विराजमान असतात. असं म्हणतात की या रथसप्तमीच्या दिवसापासून भगवान सूर्यदेवांनी ज्ञान देण्याची सुरुवात केली होती आणि हा भगवान सूर्यदेवांचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी सूर्याचं पूजन केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जात असतात. हा उपाय बघा, धनसंपत्ती मिळवण्यासाठी आपण किंवा आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी हे रथसप्तमीचं व्रत जे आहे तर ते केलं जात असतं. तर बघा, सलग सात दिवस सूर्यदेवांची पूजा करून रथसप्तमीचं जे व्रत आहे तर ते केलं जातं आणि या व्रताची सांगता जी आहे तर ती पंचवीस जानेवारीला रविवारी होणार आहे. हा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी बघा आपल्याला भगवान सूर्यदेवांची विशेष कृपा कृपा आपल्यावरती व्हावी, त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभावेत यासाठी फक्त संध्याकाळी इथं असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय अतिशय प्रभावशाली असणार आहे. यामुळं आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होईल. आता बघा, आपल्या दिव आपल्या मनामध्ये बऱ्याच दिवसांपासून काही इच्छा असतात, मनोकामना असतात, तर त्या भरपूर प्रयत्न करूनसुद्धा पूर्ण होत नाहीत किंवा त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप काबाड कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपली ती इच्छा पूर्ण होत नाही. त्यासोबतच आपल्या घरामध्ये काही अडचणी येत असतील, आपल्या घरामध्ये घरामध्ये दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ती दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून या रथसप्तमीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. तर हा उपाय बघा धनसंपत्ती मिळवण्यासाठी आपण करू शकतो. यामुळे आपल्या आयुष्यात कधीच काहीच कमी पडत नाही, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होत असतं. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा, कधी करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. आता बघा, आपल्याला प्रत्येकाला वा वाटत असतं आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, आपल्या पतीला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं अशी आपली इच्छा असते आणि ती पूर्ण करण्यासाठी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. आता ज्यावेळी आपण काही उपाय करतो, सेवा करतो तर त्या अगदी श्रद्धेने मनोभावे केल्या पाहिजेत, तरच त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आपल्याला कष्ट हे तर करावेच लागतात, पण त्या कष्टाला मेहनतीला जेव्हा आपल्या नशिबाची साथ मिळते, अशा उपायांची दैवी शक्तीची साथ मिळते, त्यावेळी आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही लवकर पूर्ण होत असते. आपण बिना कष्ट कोणतेही धन जे आहेत किंवा पैसे आहेत किंवा इतर कोणत्याही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण प्राप्त करू शकत नाही. आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो तर त्या कष्टाला मेहनतीला तुमच्या नशिबाची किंवा आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी असे छोटे मोठे उपाय काही विशिष्ट तिथींना आपण करायचे आहेत. आज तुम्हाला बघा म्हणजे उद्या रविवारी रथसप्तमीच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अतिशय दुर्मिळ योग या दिवशी जुळून आलेला आहे. भगवान सूर्यदेवांचा वार रविवार आहे आणि याच दिवशी रथसप्तमी आल्यामुळं या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालेल. स्वच्छ अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि पांढरे तीळ टाकून या पाण्यानं आपल्याला अंघोळ करायची आहे. त्यानंतर न बघा आपल्याला एक स्वच्छ तांब्या घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हा कलश जो आहे तर तो म्हणजे तांब्या जो आहे तर तो आपल्याला घेऊन जिथं पण तुम्ही बघा सूर्यदेवांना अर्घ देऊ शकाल अशा ठिकाणी जायचं आहे. जर ज्यांना नदी तिना नदी किनारी जाऊन अर्घ देणं जर शक्य असेल तर अशा ठिकाणी जाऊन तुम्ही सूर्यदेवांना अर्घ देऊ शकता किंवा तुम्ही घरामध्ये सुद्धा सूर्यदेवांना अर्घ देऊ शकता. ज्या पद्धतीनं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीनं तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतरनं आपल्याला संध्याकाळच्या वेळी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा यामुळे आपली सर्व पापकर्म जे आहेत तर ती नष्ट होत असतात. नंतर बघा आपल्याला जे पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे. बसताना आपल्याला लाल रंगाचं आसन घ्यायचं आहे आणि नंतरनं बघा आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
संध्याकाळी बघा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो तुमच्या देवघरासमोर बसून करायचा आहे. आपल्या घराची प्रगती होत नसेल, प्र पतीची प्रगती होत नसेल तर आपण हे जे दीपदान आहे तर ते आवर्जून करायचं आहे. आपल्या जी बघा दाम्पत्य जीवनात भरपूर काही अडचणी असतील तर ते दूर करण्यासाठी आपल्या घराला काही दोष लागलेले असतात बघा, त्यामुळे आपल्या पतीची घराची प्रगती होत नसेल तर हा जो उपाय आहे तर तो प्रत्येकानं आवर्जून करायचा आहे. आता बघा यासाठी आपल्याला कोणत्याही धातूचा दिवा घ्यायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आपल्याला नेहमीचा देवघरामधील दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बघा आता यासाठी तुम्ही अगदी मातीची स्वच्छ पंती घेतली तरीही चालणार आहे. जर तुम्ही धातूचा दिवा घेतला असेल तर तो कुठेही चेमटलेला किंवा चिरलेला असू नये. यानंतर न बघा या दिव्यामध्ये आपल्याला कापसाची लांब वात घालून घ्यायची आहे. कापसाची लांब वात घालून घेतल्यानंतर न यामध्ये आपल्याला आवर्जून तिळाचं तेल घालून घ्यायचं आहे. जर तिळाचं तेल नसेल तर मग दिवा लावण्याचं कोणतंही तेल घ्या आणि त्याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. आणि नंतरनं हा जो दिवा आहे तुम्हाला घेऊन नदीकाठी किंवा तलाव तलावाजवळ घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यानंतरनं तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि असा एक दिवा नदीकाठी दीपदान करायचा आहे. आणि आपल्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. हे दीपदान केल्यामुळं आपली सर्व पापकर्म नष्ट होतात, आपल्या आयुष्यात बिघडलेल्या सर्व गोष्टी पूर्ण होतात. हा दिवा तुम्हाला बघा पाण्यामध्ये अजिबात सोडायचा नाही, फक्त नदी किनारी प्रज्वलित करायचा आहे. आता बघा तुमच्या घराच्या आसपास नदी असेल तर अशा ठिकाणी जाऊन तुम्ही हा एक दीपदानाचा दिवा नक्की प्रज्वलित करायचा आहे. आणि ज्यांना कुणाला नदीकाठी जाऊन हे दीपदान करणं शक्य होणार नाही तर त्यांनी असा हा सेम पद्धतीनं दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीजवळ तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. तर प्रत्येकानं हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर या दिवशी बघा तिळाला जे महत्त्व आहे तर ते खूप असतं आणि म्हणून असा तिळाच्या तेलाचा एक दिवा या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळी प्रज्वलित करायचा करायचा आहे. यामुळे आपल्यावरती सूर्यदेवांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. आणि आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला सूर्यस्तोत्राचं जे पठण आहे तर ते आवर्जून करायचं आहे.
ही सूर्यदेवांची सर्वात उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि सूर्यदेवासमोर म्हणजेच बघा या दिवशी रथसप्तमी आहे. आपण सूर्यदेवांची पूजा जी आहे तर ती या दिवशी करत असतो. सूर्यदेवांचं चित्र पाटावरती काढून आपण व्यवस्थित पूजन करायचं असतं आणि सूर्यदेवांना या दिवशी भाताचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. या दिवशी दूध उतू घालवण्याला देखील विशेष असं महत्त्व दिलं जातं आणि हा जो भात असतो तर तो अळणी भात शिजवला जातो आणि याचा नैवेद्य सूर्यदेवांना अर्पण केला जात असतो. तर अशा पद्धतीनं या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो प्रत्येकानं आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण की ही रथसप्तमीची तिथी फक्त वर्षातून एकदाच येत असते आणि यामुळे आपल्याला सूर्यदेवांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होत असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.